हो का, मी भांडण करायला भांडण करायला आलो ना काका.
नाही नाही बर.
मला म्हणजे मी आता आतमध्ये दीड महिना आत काढला, मला मला नाव माहीत असणार.
ए बाळा, इकडं बघ, आम्ही तुला कोणी सांगितलं? आम्ही नाव सांगितलंय. हा.
सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील वैराग गावात लोखंडी कोयता घेऊन दहशत निर्माण करणाऱ्याला पोलिसांनी चांगलीच अद्दल घडवली आहे. यातील फिर्यादी सूरज अजित भोसले व एकोणतीस यांच्या तक्रारीवरून अयाज अशफाक शेख राहणार पंचशील नगर वैराग याच्या विरोधात कलम तीनशे चोवीस दोन, तीनशे एकावन्न दोन, तीनशे एकावन्न तीन तसेच भारतीय शस्त्र अधिनियमन कलम चार व पंचवीस नुसार गुन्हा नोंदवण्यात आला आहे. तीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास माढा रोडवरील भोसले ट्रेडर्स या किराणा दुकानासमोर ही घटना घडली होती. यातील संशयित आरोपी आयाज शेख याने किराणा दुकानात जाऊन पोलिसांना माझं नाव का सांगितलं असा जाब विचारत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. किराणा दुकानदाराने पोलीस तक्रार देताच पोलिसांनी आरोपीस ताब्यात घेतले आणि वैराग गावात त्याची धिंड काढली. संशयित आरोपी आयाज अशफाक शेख हा तीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी हातात लोखंडी कोयता घेऊन दुकानासमोर आला. किराणा दुकान चालकावर आरोप केला, तुम्ही मागील प्रकरणात माझे नाव पोलिसांना का सांगितले असा जाब विचारताच शिवीगाळ केली. दुकानाच्या काउंटरवरील कॅटरिंगसाठी ठेवलेल्या काचेच्या फ्रीजवर कोयत्याने जोरदार वार केले. अशफाक याच्या या हल्ल्यामुळे किराणा दुकानातील फ्रीजचे अंदाजे दहा ते बारा हजार रुपयांचे नुकसान झाले. आरोपीने किराणा दुकानदाराला धमकी देत तुला आता जिवंत सोडणार नाही असेही सांगितले. कोयता हातात घेऊन दहशत निर्माण करणाऱ्या अशफाक शेख याला कोयत्यासह ताब्यात घेतले आहे. पोलिसांनी स्थानिक शांती रोखण्यासाठी तसेच लोकांमधील भीती कमी करण्यासाठी आरोपीला पकडून त्याची धिंड काढली.
नमस्कार, मी P I Kundan Gawade, Vairag police Thane प्रभारी अधिकारी. काल दिनांक रोजी वैराग पोलीस ठाणे यामध्ये गुन्हा दाखल नंबर तीनशे चौसष्ट ऑब्लिक दोन हजार चौ दोन हजार पंचवीस, बी एन एस सेक्शन तीनशे चोवीस कंसात दोन, तीनशे एक्कावन्न दोन, तसंच भारतीय शस्त्र अधिनियम कलम चार पंचवीस या अनुषंगाने गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील फिर्यादी सूरज अजित भोसले यांनी हे फिर्याद दिली असून त्यांचं हे दुकान आहे आणि या दुकानामध्ये यातील आरोपी आयाज अशफाक शेख हा आरोपी आहे. या आरोपीवरती यापूर्वी तीनशे सातचा सुद्धा गुन्हा दाखल आहे आणि सदर गुन्ह्यामध्ये त्या आरोपीचं नाव का घेतलं म्हणून त्या आरोपीने आज या ठिकाणी येऊन कोयता घेऊन ह्या दुकानामध्ये तोडफोड करून धमकी देऊन फिर्यादीला तुला बघतोच वगैरे अशा प्रकारे दहशत माजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी नमूद आरोपीला सदर गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. सदर आज हा घटनास्थळ त्यांनी आज दाखवलेला आहे. त्या अनुषंगाने हा स्पॉट व्हिजिट होती. तर या आपल्या माध्यमातून मी आणखी काही लोकांना सांगू इच्छितो की वैरागमध्ये असं कृत्य कुठल्याही प्रकारचं खपवून घेतलं जाणार नाही. अशी कुठल्याही प्रकारची कुणी दहशत माजवण्याचं काम जर करत असेल तर तात्काळ गुन्हा दाखल करून कडक कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. धन्यवाद.